आहे. गायीबद्दल लोकांना अतीव प्रेम का आहे हे अनुभूतीची, अनुभवाची गोष्ट आहे. त्यामुळे तो अनुभव ज्याच्या प्रारब्धात नाही, तो अनुभव, ती गायीची सेवा ज्याच्या प्रारब्धात नाही, त्याच्या नशिबात नाही, अशा कमनशिबी, अशा भाग्यहीन लोकांना आध्यात्मिक महत्त्व सांगण्याचं मी कसरत करत बसणार नाही. साखर गोड आहे ही त्याची चव चाखूनच समजते, त्याच्यामुळे हा ही फालतूगिरी मी करणार नाही. कुठल्याही विज्ञानवाद्याचं स्पष्टीकरण मला द्यायचं नाही आहे आणि कुठल्याही तार्किकाला मला त्याचं आध्यात्मिक महत्त्व समजून सांगायचं नाही आहे. मी अत्यंत व्यावहारिकदृष्ट्या तुम्हाला समजून सांगतो की गायला राज्यमाता घोषित करणे आणि राष्ट्रमाता घोषित करणे का आवश्यक आहे. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी गायीला राज्यमातेचा दर्जा जो दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यासाठी ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंदजी यांच्या समोर त्यांनी ती घोषणा केली आणि तसा प्रस्ताव त्यांनी पारित करून आणला. हे फार आनंदाची गोष्ट आहे तमाम गोभक्तांसाठी, गोसेवकांसाठी, सर्वच लोकांसाठी. गेले कित्येक महिने झाले स्वामी अविमुक्तेश्वरानंद हे गायीसाठी, गायीला राष्ट्रमातेचा दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्नरत आहेत. त्या पद्धतीने ते काम करत आहेत, त्या पद्धतीने त्यांनी आंदोलन छेडलेलं आहे. त्या आंदोलनाला साथ देत, साथ घालत आणि त्याला एक उत्तम प्रतिक्रिया म्हणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंनी हा जो एक निर्णय घेतलेला आहे तो खूप स्वागतार्ह आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जिथे की पुरोगामी, डावे, स्वतःला विचारवंत म्हणून घेणारे अशी लोकं आहेत की जे हिंदूंच्या सर्व ज्या श्रद्धा आहेत त्या सर्व श्रद्धास्थानांना उधळून लावत आहेत, त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. गायींच्या कत्तली म्लेंछांच्याद्वारे होत आहेत. जे गाय सर्वत्र पूजनीय आहे भारतामध्ये सर्व संप्रदायांमध्ये, म्हणजे जैन संप्रदायामध्ये, बुद्ध संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायामध्ये, चैतन्य संप्रदायामध्ये, दत्त संप्रदायामध्ये, वैष्णवांमध्ये, शैवांमध्ये, शाक्तांमध्ये, सर्वांमध्ये जी गाय पूजनीय मानलेली आहे त्या सर्वांसाठी ही एक आनंदाची बाब आहे आणि त्या सर्वांसाठी ही त्यांच्या अस्मितेची, त्यांच्या अस्तित्वाची आणि तुम्ही खरोखर या देशामध्ये तुम्ही राहता आणि तुमच्यासाठी, तुमच्या धर्मासाठी सुद्धा काहीतरी होत आहे, ही एक जो ज्या पद्धतीचा हा या निर्णयामुळे त्यांना ती जाणीव झालेली आहे ती अतिशय या वेळेला होणं फार गरजेची होती, जेव्हा चौफेर रात्रवैऱ्याची आहे आणि चौफेर धर्मावर आक्रमण होत आहेत. राहिला प्रश्न की याने बेरोजगारी जाणार आहे का, ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीचा निर्णय घेण्याची आवश्यकता होती का, किंवा राज्यमातेचा दर्जा गायीला दिल्यामुळे काय होणार आहे, किंवा ज्या पद्धतीने सावरकर म्हणतात की बाबा गाय हा केवळ उपयुक्त पशु आहे, ते माता वगैरे नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा हे सगळ्या गोष्टी अनावधानानं किंवा ओघानं येणारच आहेत. जे मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललोय की प्रत्येक समाजाचं स्वतःचं एक अस्तित्व असते, त्याची संस्कृती असते, त्याची परंपरा असते, ती जोपासल्या गेली पाहिजे.
आज रोजी दूध म्हैससुद्धा देते आणि दूध बकरीसुद्धा देते, पण हे असून सुद्धा म्हैस आणि बकरीबद्दल काही राग किंवा द्वेष नाही. प्रत्येक प्राण्याची पूजा हिंदू धर्मामध्ये होतं, पण हे असून सुद्धा गाईलाच आईचा दर्जा, मातेचा दर्जा का आहे? जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की कन्या गो करी कथेचा विकारा, चांडाळ तो खरा त्याची नावे. म्हणजे कन्या, गाय आणि कथा, हरिकथा या तिन्ही गोष्टीचा विक्रय करू नये. हत्या तर फार म्हणजे मारल्या गायी केली ब्रह्महत्या, हे तुकोबारायांचे प्रमाण सुद्धा आलेले आहेत की ब्रह्महत्येचं पातक आणि गायी मारल्याचं पातक प्रचंड आहे. मारणे ही फार लांबची गोष्ट आहे. गायीचा विक्रय सुद्धा करू नये. म्हणजे गाय ही मुलगी विकण्याच्या समान आहे. कसायाला गाय विकणे म्हणजे स्वतःची सख्खी मुलगी विकण्यासारखं हा प्रकार आहे. त्याच्यामुळे हे गायीचं महत्त्व वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आहे, नाथ संप्रदायामध्ये सुद्धा आहे, सर्व संप्रदायांमध्ये सुद्धा आहे. काहीतरी भावना हिंदू समाजाच्या त्या प्राण्याशी जुळलेल्या आहेत. त्याची अतीव चिकित्सा करून त्याला बाबा त्याने काय होणार आहे ती माताच कशी, ह्या अतीव चिकित्सेची सर्वप्रथम आवश्यकता. त्याची आध्यात्मिक कारणं सोडून द्या, त्याची वैज्ञानिक कारणं सोडून द्या. मला ते वैज्ञानिक कारणं कधीच पटत नाहीत की बाबा त्याच्यामध्ये सूर्यकेतू नाडी असते आणि तिच्या दुधामध्ये सोनं सापडलं आहे वगैरे वगैरे, हे जे सांगितलं जातं ना, मी काही त्याला भाकड कथा म्हणत नाही. हा ज्याच्या त्याच्या भावनेचा आणि ज्याच्या त्याच्या विश्वासाचा संबंध आहे. गोमूत्राचे फायदे ज्याच्या त्याच्या शरीरावर ज्याच्या त्याच्या मानसिकतेनुसार पंचगव्याचे फायदे होत असतात. पण हे स्पष्टीकरण तुम्हाला कुठल्याही विज्ञानवाद्याला, कुठल्याही भोपैसुत्याला देण्याची आवश्यकता नाही. कोणी आपलं बाप बसलेलं नाही आहे. आपल्याला परंपरागत सांगितलेलं आहे की गाय तुझी माता आहे आणि हे आपल्या पंथामध्ये आलेलं आहे, दत्त संप्रदायामध्ये आलेलं आहे, नाथ संप्रदायामध्ये आलेलं आहे, चैतन्य संप्रदायामध्ये आलेलं आहे, वारकरी संप्रदायामध्ये आलेलं आहे, भागवत संप्रदायामध्ये आलेलं आहे. सर्व संप्रदायामध्ये, महाराष्ट्राच्या, भारताच्या सर्व संप्रदायांमध्ये गाय ही पूजनीय आहे. आपले पूर्वज काही मूर्ख नव्हते. त्यामुळे जेव्हा आम्हाला हे सांगितलं जातं तेव्हा प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करत बसण्यात आपल्याला काय अर्थ आहे, काय रस आहे? तार्किकांचा टाका संघ पांडुरंग स्मरा हो, या सर्व तार्किकांचा संघ टाकून आपण केवळ पांडुरंगाचं स्मरण केलं पाहिजे. आणि धर्म काय आहे तर वाचा बोलो वेदनीती करो संती केले ते, जे जे आपल्या संत सज्जनांनी केलेलं आहे तेच तोच मार्ग आपल्याला अवलंबायचा आहे आणि आपल्या वेदांमध्ये जे प्रतिपादित केलेलं आहे तीच भाषा आपल्याला बोलायची आहे, हे आपल्याला प्रतिपादित केलेलं आहे. याने बेरोजगारी जाणार आहे का किंवा याने कुठल्याही पद्धतीचा भारताला इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटमध्ये किंवा कुठल्याही पद्धतीचा आर्थिक फायदा होणार आहे का? तर ऐका, सर्वप्रथम काय टिकलं पाहिजे? मी ही गोष्ट वारंवार सांगतो की सर्वप्रथम काय टिकलं पाहिजे? विकास टिकला पाहिजे, बेरोजगारीची समस्या गेली पाहिजे, रस्त्यावरचे खड्डे बुजले गेले पाहिजेत. त्या लोकांनी, मी आज इथे कुठल्याही पद्धतीची आध्यात्मिक गोष्ट मांडणार नाही आहे. गाय हा कसा जिव्हाळ्याचा प्राणी आहे, गाईला नैवेद्य देणे, त्याच्यातून काय पुण्यप्राप्ती होते किंवा कुठे कुठे काय काय गायींचे प्रमाण आलेले आहेत, मी हे बोलणार नाही आहे. कारण की मला माहीत आहे की माझा प्रेक्षक हा फार तार्किक आहे आणि आज संपूर्ण समाज हा खूप जास्त तार्किक झालेला आहे. त्याला नामजपाची सुद्धा कारणं पाहिजे असतात, नामजपाचे सुद्धा तर्क पाहिजे असतात की जे तर्क देणे हे अनुभूतीची गोष्ट आहे, हे अनुभवाची गोष्ट आहे.
गाय काय आहे ही अनुभवाची गोष्ट आहे. गायीबद्दल लोकांना अतीव प्रेम का आहे हे अनुभूतीची अनुभवाची गोष्ट आहे. त्यामुळे तो अनुभव ज्याच्या प्रारब्धात नाही, तो अनुभव, ती गायीची सेवा ज्याच्या प्रारब्धात नाही, त्याच्या नशिबात नाही, अशा कमनशिबी, अशा भाग्यहीन लोकांना आध्यात्मिक महत्त्व सांगण्याचं मी कसरत करत बसणार नाही. साखर गोड आहे ही त्याची चव चाखूनच समजते, त्याच्यामुळे हा ही फालतूगिरी मी करणार नाही. कुठल्याही विज्ञानवाद्याचं स्पष्टीकरण मला द्यायचं नाही आहे आणि कुठल्याही तार्किकाला मला त्याचं आध्यात्मिक महत्त्व समजून सांगायचं नाही आहे. मी अत्यंत व्यावहारिकदृष्ट्या तुम्हाला समजून सांगतो की गायला राज्यमाता घोषित करणे आणि राष्ट्रमाता घोषित करणे का आवश्यक आहे. स्वीडन घ्या तुम्ही, स्वीडन स्वीडनने प्रगती साधली. स्वीडनमध्ये लिबरल्स जन्माला आले. संपूर्ण युरोपामध्ये लिबरल्स आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, खूप जास्त उदारमतवादी लोक आहेत आणि फार भौतिक प्रगती साधली, त्यांनी फार काही मिळवलं, मिळकती केल्या. पण जेव्हा स्वीड स्वीडन जळतं, स्वीडन जाळलं जातं, आज तिथं इल्लीगल इमिग्रंट म्हणजे बेकायदेशीररित्या घुसलेले जे घुसखोर आहेत, आणि ते कोण आहेत ते काही सांगायची गरज नाही. आणि त्यांना कोणी त्या रानटी जमातींना, तिथल्या त्याही यवनांना कोणी पाठबळ दिलंय? ज्या पद्धतीने भारतामध्ये काश्मीरमध्ये म्हणू नका किंवा पश्चिम बंगालमध्ये म्हणू नका किंवा केरळमध्ये म्हणू नका, ज्या पद्धतीने हे डावे लिबरल शक्ती देतात, या उन्मादी जिहादी वृत्तींना जे शक्ती देतात, जे पाठबळ देतात, त्याच पद्धतीची परिस्थिती स्वीडनसारख्या देशामध्ये, नॉर्वेसारख्या देशामध्ये, फिनलँडसारख्या देशामध्ये निर्माण झाली, जिथे गुन्हेगारीचं प्रमाण खूप कमी होतं, टक्केवारीमध्ये प्रचंड प्रमाणात कमी होतं. अशा देशांमध्ये सुद्धा आज ते देश जळत आहेत. उघडा डोळे बघा नीट. तुम्ही जर का तुमचं वाचन कमी असेल, तुमचं मेंदू झाकलेला असेल, तिथे संघ भाजप गेलेला नाही आहे आतंकवाद पसरवायला. स्वीडनला हे जाळतायत लोक. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट पाहिजे आम्हाला, बेरोजगारी संपली पाहिजे, आमच्यासाठी रोजगार निर्मिती झाली पाहिजे, आमची भौतिक प्रगती झाली पाहिजे, आम्हाला फक्त खायला भेटलं पाहिजे, प्यायला भेटलं पाहिजे. केवळ खाणे पिणे हागणे मुतण्यापुरतंच तुमचं जर का आयुष्य जर का तुम्ही बस बाल्या बाल्याची माय बाल्या बाली दहा बाय दहाची खोली मिया बीबी बच्चे सब इतक्या पुरतंच तुम्हाला तुमचं आयुष्य जग जगायचं आहे, तर भविष्यात तुमच्या पिढ्यांना तुम्ही काय देणार आहात? लक्षात घ्या. अतीव धर्मचिकित्सा करून त्याने रोजगार निर्मिती होणार आहे का नसल्या फालतूगिऱ्या भंपकगिऱ्या करण्यापेक्षा आज रोजी आपल्याला आपल्या संस्कृतीचं जतन करणं का गरजेचं आहे? आपल्याला आपल्या ज्याही पौराणिक ज्याही मान्यता आहेत, ज्याही संकल्पना आहेत, ज्याही प्रथा पद्धती त्या जतन करण्याची आवश्यकता काय आहे? याचं व्यावहारिक उत्तर असं आहे की आपण ज्या लोकांशी लढतोय ना ते लोक रानटी आहेत. ते केवळ एका आसमानी किताबीचाच ते ते आदेश मानतात आणि ती आसमानी किताब तुम्हाला मारण्याचा आदेश त्यांना देते. त्यामुळे त्याच्या विरोधात जर का आपल्याला लढायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारी जी अस्मिता आहे, ते जे अतीव धर्मप्रेम आहे, ते जे अतीव धर्मजिज्ञासा आहे, ती जी अतीव धर्माबद्दलची आपुलकी आहे, ते धार्मिक प्रतीकांचा सन्मान करूनच आपल्याला मिळवता येणार आहे. आणि त्या धार्मिक प्रतीकांमध्ये निर्विवाद सर्वात मोठं जे प्रतीक आहे, सर्व संप्र संप्रदायांना, सर्वच पंथांना मान्य असलेलं, जिला आपण आईचाच दर्जा दिलेला आहे, ती म्हणजे गोमाता आहे. त्या गोमातेची चिकित्सा करून तुम्हाला काही भेंड सार्थक होणार नाही, तुमच्या हातात काही एक गोष्ट मिळणार नाही. पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची अशी आहे की जेही कत्तलखाने आहेत आणि ज्याही कत्तलखान्यांमध्ये हे गाईचं मांस दिलं जातं, जोही एकदम काय म्हणतात चिपेस्ट सोर्स ऑफ प्रोटीन म्हटलं जातं या गोमांसाला, या गोवंशाच्या मांसाला सगळ्यात स्वस्त प्रोटीन म्हटलं जातं. कोणाचं भरणपोषण करतोय आपण त्या गाईच्या मांसाच्याद्वारे, कोणाचे लागेबांधे, कोणाचा आर्थिक व्यवहार त्याच्यामध्ये गुंतलेला आहे आणि त्याच्यातून आलेली जी आर्थिक रक्कम आहे ती खूप सारा जो त्याच्यातून पैसा त्या व्ययातून गाईच्या मांसाच्या जो निर्माण होतोय तो कशासाठी वापरला जातोय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. तो पैसा कोणाकडे जातोय? हिंदू खातात गाईचं मांस, काही भडवे खातात, पण हिंदूंकडे आहे का ते सगळं गाईचं आर्थिक व्यवहार? त्या आर्थिक व्यवहारातून जो प्रचंड पैसा निर्माण होतोय, आज रोजी तुम्हाला एन I एच्या ज्याही रेट्स पडलेल्या आहेत, ज्या पद्धतीने पुण्यामध्ये आतंकवादी इन्स्टिट्यूशन चालल्या चाललेलं आहे, ज्या पद्धतीने त्या पडघा बोरिवलीमध्ये इसिसचं नियंत्रण आहे, इसिसचा एक गाव आपल्या देशामध्ये मुंबईमध्ये इसिसचं नियंत्रण असलेलं गाव जन्माला येतं आहे, ह्या सगळ्या लोकांना हे जे आर्थिक पाठबळ मिळतंय, हे आर्थिक पाठबळ कुठून मिळतंय? केवळ गल्फ कंट्रीजमधून पैसा त्यांना येतोय, मिडल ईस्टमधून त्यांना पैसा येतोय, ह्या गोष्टीपर्यंतच मर्यादित आहे का? तर नाही. त्यांची खूप मोठी अर्थव्यवस्था ह्या गाईच्या मांसावर अवलंबून आहे, हे सुद्धा व्यावहारिक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. इतकं सगळं काही स्पष्ट करून सांगण्याची आवश्यकता असू नये, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हिंदू समाज हा इतका बावळट, निभळट आणि मूर्ख आहे की त्यांना ढोल वाजून वाजून जागा करावं लागतं, सगळ्या स्कीम ओपन सांगून द्यावं लागते, चिल्ला चिल्ला की सबको स्कीम बतानी पडती है. गोरक्षणाने काय होणार आहे? अरे बोळकं होणार आहे, तुला अक्कल आहे का तेवढी गोरक्षकाने गोरक्षणाने काय होणार आहे? गाईचं जे मी सांगितलं की तेवढं तुमचं प्रारब्ध आहे का की गाईचं गाई तुम गाय देशी गाय तुमचा हात चाटेल, तुम्ही तिच्या पोळ्यावरून हात फिरवणार, तुम्ही तिच्या तिच्या त्या भावना, तिची स्पंदनं, तुम्ही तुम्हाला त्याची जाणीव होईल, एवढं तुमचं नशीब नाही आहे रे. तुम्ही तेवढं तुमचं प्रारब्ध नाही आहे की तुम्हाला गाईमध्ये आई दिसेल. तुम्हाला गाय, बैल, म्हशी सगळं जर का सारखे त्याच लोकांना वाटते ज्यांना स्वतःची बायको आणि बहिणीतला फरक समजत नाही, त्यांना सगळे प्राणी सारखेच वाटायला लागतात. इथपर्यंत ही गोष्ट येऊन ठेपलेली आहे. आता वैज्ञानिक दृष्ट्या तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला आईन्स्टाईनच्या बऱ्याचशा थेरीज मान्य आहेत, कुठलीही थेरीवर आपण विवाद करत नाही, मग ते रिलेटिव्हिटी असो किंवा आईन्स्टाईनने मांडलेली की time is a stubborn illusion वगैरे, ते जेही आईन्स्टाईन आजपर्यंत बोललेलं आहे त्या सगळ्या गोष्टींवर आमचा विश्वास आहे. किंवा बोस आईन्स्टाईन पार्टिकल्स जे किंवा हिग्स बोसॉन्स ज्याला आपण म्हणतो, किंवा आईन्स्टाईनना आतापर्यंत ज्याही गोष्टी टाईमच्याबद्दल म्हणू द्या किंवा स्पेसच्याबद्दल म्हणू द्या, त्यांनी ज्याही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपण निर्विवादपणे आज आपण आईन्स्टाईनवर डोळे झाकून विश्वास ठेवतो. पण आईन्स्टाईनचा विषय काढला म्हणून सांगतो की ई पी डब्ल्यूवर तुमचा किती विश्वास आहे? आईन्स्टाईन पेन वेव्ह थेरी, हे ई पी डब्ल्यू काय आहे एकदा तुम्ही गुगलवर सर्च करून बघा. आईन्स्टाईन पेन वेव्ह थेरी काय सांगते की जेव्हा ही ह्या मोठे जनावरं कापल्या जातात, त्यांच्या क्रंदनामुळे, त्यांच्या आक्रोशामुळे, त्यांच्या रुदनामुळे, त्यांच्या रडल्यामुळे, त्यांच्या ओरडण्यामुळे ज्या पद्धतीच्या वेव्ह, म्हणजे जर का आपण बघितलं की क्वांटम फिजिक्सच्या दृष्टिकोनातून बघितलं तर एव्हरीथिंग is wave. हा, ही प्रत्येक गोष्ट काय आहे, व्हायब्रेशन आहे, वेव्ह आहे. जर का आपण त्या दृष्टिकोनातून बघितलं की प्रत्येक पार्टिकल काय होतंय त्याच्या ठिकाणी व्हायब्रेट होतंय. क्वांटम फिजिक्समध्ये आपण जर का बघितलं तर म्हणजे आपणच आपली स्वतःची क्रिएशन असतो. म्हणजे ज्याला म्हणू आपण की ज्या पद्धतीने एक क्वांटम फिजिक्स एक हे होतं की आईन्स्टाईनच म्हटलेलं आहे की मानवा माणसाला दिलेली सर्वात मोठी क्षमता म्हणजे त्याची कल्पनाशक्ती. कुठल्याही गोष्टीचं प्रोटोटाईप बनण्याच्या पूर्वी त्या गोष्टीची कल्पना आलेली असते. ह्या सगळ्या कल्पना तर आपल्या पुराणांमध्ये, वेदांमध्ये, विमानापासून सगळ्या कल्पना ऑलरेडी आलेल्या आहेत, ज्या बऱ्याच लोकांना मान्य नसतात की बाबा हे पुराण वेदातली विमान ओळखतात वगैरे वगैरे. पण सर्वात पहिले एखादी गोष्ट निर्मितीच्या पूर्वी त्या गोष्टीची कल्पना येते. म्हणजे क्वांटम फिजिक्स सांगतं त्या प पद्धतीने की you do not have the world until your brain creates its or enters into it. म्हणजे तुमच्याकडे तोपर्यंत स्वतःचं जग नसतं जोपर्यंत तुमचा मेंदू ते जग बनवत नाही. तर ज्या पद्धतीने या आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, क्वांटम फिजिक्सचा, सर्व या बाबीचा किंवा मेटाफिजिक्सचा किंवा आपल्या सगळ्याच म्हणजे अध्यात्माचा म्हणा, स्पिरिच्युअलिटीचा म्हणा, तर आपण स्वतःचं जग स्वतः बनवलेलं असतं. आणि ही थेरी आपल्या अध्यात्मामध्ये सुद्धा आलेली आहे की यथादृष्टी तथा सृष्टी. आपण जेही पाहतोय जग ब्रह्मसत्य जगन मिथ्या, हे मिथ्या जग आपण आपल्या कल्पनेतून बनवलेलं आहे. त्या कल्पनेतून बनवलेल्या जगामध्ये एक थेरी आईन्स्टाईनने अशी सुद्धा मांडली की ज्यामध्ये तो सांगतोय की ह्या ह्या ज्या वेव्ज आहेत की हे ज्या जगाची निर्मिती, बटरफ्लाय इफेक्टसुद्धा तुम्ही ऐकला असेल की एका पृथ्वीच्या एका ठिकाणी जर का एक फुलपाखरू स्वतःचे पंख फडफडवत असेल तर जगाच्या दुसऱ्या ठिकाणी त्याचं रूपांतर सायक्लोनमध्ये होतं. गोष्टी आपण विज्ञानामध्ये सतत ऐकत असतो. त्याच पद्धतीने ह्या मोठ्या जनावरांच्या कत्तलीनंतर निर्माण होणारं जेही व्हायब्रेशन आहे त्या व्हायब्रेशनमुळे वातावरणावर काय परिणाम होतो त्याचासुद्धा अभ्यास झाला पाहिजे. ई पी डब्ल्यूबद्दल आम्ही इतके उदासीन आहोत, स्वतःला इतके विज्ञानवादी वगैरे म्हणतो, पण ह्या थेरीवर आम्हाला काम करायची इच्छा अजिबात नाही आहे. त्यामुळे देशी गाय ही गायीची कत्तल होऊच नये, तिचं संवर्धन झालं पाहिजे, तिचं संगोपन झालं पाहिजे, प्रत्येकाच्या घरी ती असली पाहिजे, नसेल तर काही लोक मिळून ती असली पाहिजे. देशी गाईचं तूप, देशी गाईचं दूध, ह्या सगळ्या गोष्टी फार आवश्यक आहेत आणि त्या आवश्यक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, म्हणून या देशी गायींचं संवर्धन गरजेचं आहे. शेवटची जाताना तुम्हाला एक अशी गोष्ट सांगतो की एक म्हातारा होता ज्याच्याशी माझं आर्ग्युमेंट झालं होतं याच्याबद्दल. त्याने सांगितलं की बाबा भाकड गायींचं नियोजन होऊ शकत नाही, माझं हाडही बाटलेलं नाही, मी जन्मतः माळकरी आहे, पण मला असं वाटते की भाकड गाई आम्ही उद्योगासाठी हे करतोय, आम्ही इतकं भावनिक होऊन चालणार नाही, आम्ही गाईचं दूध संपल्यानंतर तिचं काय करावं, चारा किती महाग आहे वगैरे वगैरे. माणसानं व्यावहारिक असलं पाहिजे. त्या म्हाताऱ्याला मी जे उत्तर दिलं आज मी ते सगळ्यांना देतो की ज्या लोकांना असं वाटतं की बाबा गायींचं नियोजन झालं पाहिजे आणि त्याच्यापासून आपण केवळ पैसा कमवण्यासाठीच आपण गाय वागवलेली असते, इतकं जर का तुम्हाला व्यावहारिक विचार करायचा आहे की मानवाचं कल्याण हे सर्वतोपरी आहे, व्यक्तिगत कल्याण हे सर्वतोपरी आहे, प्राण्यांचं कल्याण वगैरे नंतर बघत बसू, त्या लोकांनी हाही विचार केला पाहिजे. मी त्या म्हाताऱ्याला बोललो होतो की याचं म्हातारा ॲज अ ओल्ड पर्सन तुमचीसुद्धा किंमत शून्य आहे. तुम्हीसुद्धा घराला काही मिळकत मिळवून देत नाही, बसून बसल्या जागी खाताय. तुमच्या मेडिकलचा खर्च वाढतोय, तुम्हाला दवाखान्यात न्यावं लागतंय, तुम्हाला डॉक्टरकडे दा दाखवावं लागतंय, तुम्ही आजारी आहात, तुमच्या मेल्यानंतरचा खर्च, तुमच्या श्राद्धाचा खर्च, यापेक्षा तुम्हाला खाटकाला विकलेलं चालेल का? ते तर त्याच्यामुळे तर तुमच्या मुलांचं तर अजूनही कल्याण साधेल. इतकंच जर का प्रॅक्टिकल विचार करायचा आहे की आम्हाला प्रत्येक गोष्टीतून मिळकतच मिळवायची आहे, आम्हाला ते यूज अँड थ्रो करायचं आहे, तर मग ही गोष्ट मानवावर सुद्धा लागू झाली पाहिजे. मानवी जीवनाची किंमत आहे वगैरे वगैरे तुम्ही म्हणाल, पण तुमच्या मुलाला ती किंमत आहे का? हा हे प्रश्न तुम्ही तुमच्या मुलाला विचारून पाहिलं पाहिजे की बाबा मी म्हातारा झालोय, तुला असं वाटतंय का की मी, कारण की जर का बापाचा विचार असा असेल की अनयुज्ड गोष्ट फेकून द्यावी जे उपयोगात नाही, तर मुलाचाही तोच विचार असेल. वृद्धाश्रमांची संख्या का वाढते आहे ह्याचं कारण मला आता समजलं, कारण की आमच्या मायबापांनी आम्हाला जे संस्कार दिले आहेत ते खूप व्यावहारिक आहेत आणि पोरं कुठंच चुकत नाहीत. हो, संस्कार देण्यात तुम्ही चुकलात. कधीच कुठल्या म्हाताऱ्यानं आमच्या हातात गाथा आणि ज्ञानेश्वरी आणून दिली नाही की बाळा याचा अभ्यास कर. उलट गाथा ज्ञानेश्वरीकडे आम्ही जेव्हा मुलांना वळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्यांचे पालक आम्हाला म्हणतात, हे शिकवणार आहात का, त्या म्हातारपणात करायच्या गोष्टी आहेत आणि हे धर्म करून कोणाचं भलं झालं. अरे तर तुमची जागा वृद्धाश्रमातच आहे, तुमच्या ढुंगणावर लाथाच बसल्या पाहिजेत. या संपूर्ण गोष्टींचा सारासार विचार झाला पाहिजे आणि हा विचार होणं गरजेचं आहे. आणि यासाठी हे जे पाऊल उचललेलं आहे माननीय एकनाथ शिंदेंनी की गाईला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे, हे अतिशय योग्य निर्णय आहे. एक हिंदू म्हणून, एक कट्टर हिंदू म्हणून मी या निर्णयाचं त्रिवार स्वागत करतो, अभिनंदन करतो. स्वामी अविमुक्तेश्वरानंदजी सुद्धा, ज्यांच्याबद्दल सुद्धा मध्यंतरी खूप कॉन्ट्रोवर्सी वगैरे झाली, त्यांचं सुद्धा मी त्रिवार मी ऋणी आहे, आभारी आहे. संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीनं मी या लोकांचा शतशः आभारी आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.